जत येथील सर्वसेवा सोसायटीच्या चेअरमनपदी माननीय प्रमोद सावंत यांची तर व्हाईस चेअरमनपदी माननीय अण्णाप्पा माळी यांची निवड. जत विकास सहकारी सोसायटी लिमिटेड जत या संस्थेचा काल पार पडलेल्या चेअरमन व व्हाईस चेअरमन निवडीमध्ये विकास सोसायटीचे संचालक माननीय प्रमोद विठ्ठलराव सावंत यांची चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी संचालक माननीय हुवाण्णा उर्फ अण्णाप्पा चन्नाप्पा माळी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीप्रसंगी निवडणूक अधिकारी म्हणून माननीय संतोष बोगार तसेच संस्थेचे मार्गदर्शक जतचे माजी आमदार विलासरावजी जगताप तसेच संस्थेचे मार्गदर्शक व सर्वसामान्य जनतेचे नेते माननीय सुरेशराव शिंदे सरकार उपस्थित होते. त्यांच्या आदेशाने सर्व संचालक सहमतीने या निवडी बिनविरोध पार पडल्या. या प्रसंगी संस्थेचे माजी चेअरमन प्रकाश देवकुळे, संस्थेचे संचालक माननीय आप्पासो पवार, बसाप्पा बेडगे, विठ्ठलराव पवार, स्वप्नील शिंदे तसेच संचालक मनोहर सावंत, अजित शिंदे, प्रतापराव शिंदे, महिला संचालक नदाफ मॅडम उपस्थित होत्या. या प्रसंगी रेवनाळचे चेअरमन मच्छिंद्र वाघमोडे, जतचे माजी नगरसेवक प्रवीण जाधव आदी मान्यवर या प्रसंगी खास करून उपस्थित होते. या प्रसंगी संस्थेचे सचिव वसंत माने, क्लार्क दत्ताजीराव भोसले व जयप्रकाश पोद्दार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या निवडीनंतर बोलताना चेअरमन माननीय प्रमोद सावंत म्हणाले, जत सोसायटीच्या माध्यमातून सर्वसामान्य सभासदांच्या हिताचा कारभार करून सोसायटीला या ठिकाणी चांगला नफा मिळवून या सोसायटीचे नाव जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये नावलौकिक करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. यावेळी बोलताना व्हाईस चेअरमन अण्णाप्पा माळी यांनी सोसायटीच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करून जास्तीत जास्त सोसायटीला नफा मिळवून देण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करू, अशी ग्वाही त्यांनी यावेळी बैठकीत दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.